अण्णा, आता या ठिकाणचे तालुक्याचं आपण नेतृत्व करताय, शिवसेना परिवार मोठ्या संख्येने शिवसेना उमेदवार तालुक्यात सर्व सगळीकडेच इच्छुकांची संख्या मोठी आहे, परंतु या पिंपळवंडी आळे गटामध्ये मोठ्या संख्येने जिल्हा परिषद गटात देखील शरददादा सोनवणे इकडून शिवसेना परिवाराकडून मोठ्या संख्येने उमेदवार इच्छुक आहेत. काय बघता या इच्छुकांकडे, कशा पद्धतीने निवडणूक रन करणार आहात?
गणेश भाऊ, जय शिवराय. जुन्नर तालुक्यात आता जिल्हा परिषद पंचायत समिती रणधुमाळी चालू आहे. आठ जिल्हा परिषद मतदारसंघ, सोळा जिल्हा परिषद सोळा पंचायत समिती मतदारसंघ, याच्यावरती प्रत्येक ठिकाणी आज नाही म्हटलं तर शिवसेनेचं प्राबल्य दिसून येत आहे. आदरणीय शरददादाच्या माध्यमातून एक रणनीती आखण्याचं काम या जुन्नर तालुक्यामध्ये सुरू आहे. त्यातल्या ह्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये ह्या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की सत्त्याण्णव सालापासून या मतदारसंघामध्ये अद्यापर्यंत तीन वेळा जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे झाले. मागच्या वेळेला एक मताने जिल्हा परिषद सदस्य आमचे गेले आणि एक वेळेला आमच्या शिवसेनेचा उमेदवार त्यावेळेला उभा नव्हता. म्हणजे ज्या बारकाईने विचार केला तर हा मतदारसंघ पूर्णपणे शिवसेनेचा विचाराचा असल्यामुळं या ठिकाणी इच्छुकांची संख्या ही जास्त असणार आहे. त्याच्यामध्ये आमचे पिंपळवंडीचे युवा नेते मयूरभाऊ पवार आहेत, गणेशजी गुंजाळ आहेत, आमचे बंटी शेठ कोकणे आहेत, रवीजी डावखर आहेत. ही सर्व मंडळी ही ताकदीची मंडळी आहेत. पण याच्यामध्ये या मतदारसंघामध्ये सातत्याने वैशिष्ट्य एक झालेलं आहे की आपण नेहमी म्हणतो की निवडून येणारा उमेदवार उमेदवाराला तिकीट दिलं जाईल, परंतु या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे का निवडून आणणारा मतदारसंघ आहे. तर माझी निवडणूक पाहिली किंवा बाकीची निवडणूक पाहिलं त्यावेळेला अशी परिस्थिती होती की आमच्यासारखं निवडून येईलच असं सांगता येत नव्हतं, परंतु इथं ताकदीने शिवसैनिक ज्या ताकदीने उभा राहिला त्याच्यामुळं हा मतदारसंघ निवडून आणणारा मतदारसंघ आहे. मागच्या वेळेला सुद्धा ज्यावेळेला मंगेश अण्णा विरुद्ध शरदराव लेंडे साहेब होते त्यावेळेला आमचा उमेदवार मंगेश अण्णा हे आमच्या कोणी गृहीत सुद्धा धरत नव्हतं, परंतु या मतदारसंघाने अगदी जोरावरती एक मतापर्यंत आमची मजल त्यातपर्यंत गेली किंवा किंबहुना तो विजय आमचा झाला होता, तांत्रिकदृष्ट्या जरी आम्ही पराभूत झालो असलो तरी. म्हणजे हा मतदारसंघ हा शिवसेनेचा विचाराचा आहे, शिवसेनेला मानणार आहे आणि शिवसेनेचा देईल तो उमेदवार निवडून आणणारा मतदारसंघ आहे. तो इच्छुकांची संख्या आहे, चांगल्या कार्यकुशल आणि योग्य उमेदवाराचा विचार आदरणीय शरददादा आणि एकनाथभाई शिंदे करतील आणि तो उमेदवार निवडून आणण्याचं काम हा मतदारसंघ ताकदीने करेल.
तुम्ही शिवसेना परिवाराचं उमेदवारांचं बऱ्यापैकी संपर्कात आहात, ते रणनीतीत देखील तुम्ही महत्वाची भूमिकेत आहात. आता कशा पद्धतीने या ठिकाणच्या निवडणुकीत बऱ्याच जणांची इच्छुक संख्या देखील दिसते. आता मंगेश अण्णा त्या ठिकाणी मशाल या शिवसेनेकडून आहे, काय वाटतं काही कार्यकर्ते संभ्रमात आहेत की ते इन्कमिंग होती की काय, शरददादांच्या गटाकडे येण्याची भूमिका त्यांची आहे की काय, काय कशा पद्धतीने सगळं सर्वच कार्यकर्ते संभ्रमात आहेत?
मुळात मंगेश अण्णांची भूमिका ही त्यांनी स्पष्ट करणं गरजेचं आहे.
आमची भूमिका स्पष्ट आहे की आमच्या पक्षामध्ये यावं, कुणी यावं, तर विचार करणं न करणं हा पक्षश्रेष्ठींचा विषय आहे. एकनाथ आदरणीय एकनाथभाई शिंदे आहेत किंवा बाकीचे सर्व आमचे जिल्हा प्रमुख आहेत, आदरणीय भाऊ भाऊ पाटे आहेत, आमचे आमदार साहेब शरददादा आहेत, ही सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत. आमचं म्हणणं पहिलं आहे की ज्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या पक्षात आमची विचारसरणी ज्यांना मान्य आहे, ज्यांना शिवसेना परिवाराचं काम मान्य आहे त्यांनी शिवसेनेमध्ये यावं, त्यांचं स्वागत आहे. परंतु त्यांना जे प्रवेश केला म्हणजे त्यांना तिकीट मिळेलच, जिल्हा परिषद तिकीट मिळेलच हे सांगता येणं शक्य नाही.
आता या ठिकाणचे खासदार अमोल कोल्हे, माऊली खंडागळे यांनी काही संकेत देखील दिलेला आहे. म्हणजे मशालीच्या उजेडात तुतारीच्या आवाजात धनुष्यबाण सोडणार अशा पद्धतीचे, म्हणजे काही युतीच्या काही बैठका चालू आहेत का, काही युती करण्याचे काही नियोजन चालू आहे का?
नाही, जी ज्येष्ठ मंडळी आहे ही नाही म्हटलं तरी एक एका विचाराने या तालुक्यामध्ये कुठली निवडणूक जास्त कटुता येऊ नये या दृष्टीने प्रयत्न करतायत. त्या प्रयत्नाला कितपत यश येईल हे आज सांगता येत नाही. प्रयत्न नक्कीच चालू आहेत, पण त्याला यश येईल की नाही हे सांगता येत नाही. कारण इच्छुकांची संख्या ही प्रचंड आहे, त्यांच्याकडे असण्याची शक्यता आहे, आमच्याकडे तर प्रचंड इच्छुकांची संख्या आहे. त्यामुळं जर कटुता टाळायची असेल तर चांगल्या पद्धतीने एक वाक्यात होऊ शकली तर तालुक्याच्या दृष्टीने, तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने आणि युवा पिढीच्या दृष्टीने तर नक्की स्वागतार्ह आहे.
तर शिवसेना या परिवारात उमेदवार ज्या असेल तो धनुष्यबाणाचाच असेल, त्या ताकदीनेच त्या भगवा फडकवला जाईल का काय?
तर आमची भूमिका तर तीच आहे. संपूर्णपणे जे काही घडामोडी चालू असतील, ज्या काही बैठका चालू असतील त्या त्या पातळीवर चालू आहेत. त्या त्याला अधीन राहून आम्ही त्या ज्या बैठकीत जे निर्णय होतील ते बंधनकारक शेवटी आमच्या सरकारला राहणारच आहेत. परंतु काही निर्णय नाही झाले तर आठही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि सोळाही पंचायत समिती मतदारसंघामध्ये शिवसेना स्वतःच्या ताकदीवरती लढण्या इतकं सामर्थ्य शिवसेनेकडे आहे, किंबहुना तसे उमेदवार सुद्धा शिवसेनेकडे आहेत.
आता इच्छुक संख्या बऱ्यापैकी आहे, तुम्हाला माहिती आहे, बऱ्यापैकी इच्छुक देखील आहे. काय वाटतं, समजा जर एक निर्णय झाला तर सर्व एकत्रित घेऊन त्यांचं व्यवस्थित एक कॅन्डिडेट सर्वांच्या वतीने देण्यात येईल का, कशा पद्धतीने नियोजन असेल?
हा, तर ते नियोजनामध्ये मी तुम्हाला जे म्हटलं ना की जी चर्चा होतील का जेणेकरून तालुक्याची घडी ही चांगल्या पद्धतीने राहावी, तरुण पिढी पुढे एक आदर्श असावा, त्या दृष्टिकोनातून निवडणुकीच्या माध्यमातून येणारी कटुता ही टाळली जावी आणि याकरता जे वरिष्ठांचे प्रयत्न चालले आहेत नक्की स्वागतार्ह आहेत. आणि त्या माध्यमातून ज्या वेळेला अशी परिस्थिती येईल की कुठं आता तिकिटामध्ये संघर्ष आहे, त्यावेळेला अशा प्रसंगामध्ये आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते पुढाकार घेऊन तो संघर्ष मिटवण्याचं काम नक्कीच करतील.
आता या गटात शिवसेनेचं वर्चस्व मोठ्या प्रमाणात आहे, ताकद देखील वाढते, तरुणांची फळी देखील जॉईन बऱ्यापैकी शिवसेना परिवाराला होते, याचा काय फायदा या मतदारसंघात या इलेक्शनला होऊ शकतो?
शंभर टक्के सुरुवातीपासून ताकद आहे, त्यामध्ये वाढत वाढत ती ताकद चाललेली आहे. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य या गटाचा होणार म्हणजे होणारच,
म्हणजे शाश्वत आहे.
शाश्वत.